मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या काय नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, या ठिकाणी जो दिसतंय तो माझा गाव आहे आणि मी या डोंगरावर आलेलो. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही पाहू शकता, इथून मी पायी पायी या ठिकाणी येतोय. या डोंगरावरती यासाठी येतोय की मित्रांनो, ह्याच ठिकाणी व्हिडिओ अपलोड करायला इथंच एकच ठिकाणी नेटवर्क जास्त MB ना या ठिकाणी डाउनलोड होते. त्या ठिकाणी घरामध्ये रेंज नसल्यामुळे या ठिकाणीच आपली ह्या डोंगरावर यायला लागत आहे. तर मित्रांनो, आता इथून पुढे पावसाचे दिवस येणार आहेत आणि या ठिकाणी आपण नेटवर्कमध्ये येतोय. जर अचानक मित्रांनो 2-3 दिवस माझ्या व्हिडिओला लागणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी हिरवागार मस्त असं ही झाडी आत्ता हिरवीगार झालेली आहे आणि पाऊस येण्याची पण शक्यता आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर मित्रांनो, चला आज मी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणचं वातावरण दाखवतो, कारण इथून पुढे आमच्या गावामध्ये ज्यावेळेस पाऊस चालू होईल त्यावेळेस आमचा गाव इथून दिसणार नाही, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धुका असतोय. तर मी तुम्हाला दाखवतोय, हा माझा गाव आहे आणि या डोंगरावरती आपण व्हिडिओ अपलोड करायला आलो आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणचं वातावरण कसं ते दाखवणार आहे. तर चला, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, पावसाचे दिवस आलेत मित्रांनो आणि आमच्या या गावामध्ये, आमच्या या जंगलामध्ये पहिल्यांदाच हे पक्षी आलेले. तर मी पहिल्यांदाच हे पक्षी पाहतोय आमच्या इकडे. आता हे सध्या वातावरण एकदम भारी आहे, असं पावसाचे दिवस चालू झालेत आणि हे पक्षी या ठिकाणी मला बघायला भेटले. आता आपण माझ्या गावाच्या वरच्या बाजूला जे डोंगर आहे त्या डोंगरावर उभे. भरपूर असे पक्षी आले. तर बघा कशी रांग लागली आकाशातून त्यांची. बघा, थवेचे थव, बाकीचे पुढे गेले, बाकीचे मागून पण आले. भरपूर असे मित्रांनो मी पहिल्यांदाच पाहतोय आमच्याकडे.